बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं गुरुवारी अठरा एप्रिल रोजी लेझीम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
ही माहिती उत्सव समितीचे अध्यक्ष सागर उबाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नॉर्थकोर्ट प्रशाला मैदानावर अठरा एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता ही लेझिम स्पर्धा होणार आहे. स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस रोख रक्कम एकतीस हजार रुपये, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक, द्वितीय पारितोषिक रोख रक्कम एकवीस हजार रुपये आणि चषक, तृतीय पारितोषिक रोख रक्कम पंधरा हजार रुपये आणि चषक, चौथं पारितोषिक रोख रक्कम सात हजार रुपये आणि चषक असं राहणार असून सहभागी होणाऱ्या प्रत्येक संघास प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. स्पर्धेसाठी पाचशे रुपये प्रवेश फी असून स्पर्धेचे सर्व नियम हक्क हे स्पर्धा समिती आणि जयंती उत्सव मंडळाकडे राखून ठेवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. सहभागी संघात खेळाडूंची संख्या किमान चाळीस असणं आवश्यक असून सहभागी संघांनी कोणत्याही एका रंगाचा गणवेश परिधान करणं आवश्यक असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
स्पर्धेचे स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या मागील नारकोट प्रशाला ग्राउंड येथे हो होणार आहे. त्याची वेळ आणि दिनांक गुरुवार अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता, वार गुरुवार या दिवशी होणार आहे. तरी मी सर्व स्पर्धकांना विनंती करतो, सोलापूर जिल्ह्यातील सर्वात जास्त संख्येने येऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या पत्रकार परिषदेस पप्पू गायकवाड, चंद्रकांत सुरवसे, विनोद वाघमारे, उमर शेख आदींची उपस्थिती होती.